नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तर पहिला मराठी चित्रपट आहे जो नोकरी घोटाळ्यांवरती आहे. नमस्कार, माझं नाव आहे गौरव उपासनी आणि आपण श्रीयुत नाॅन महाराष्ट्रीयन हा चित्रपट याचं प्रमोशन आम्ही करायला इथे आलेलो आहे. आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत. माझ्यासोबत माझी संपूर्ण टीम आहे. श्रीयुत नाॅन महाराष्ट्रीयन अमराठी टायटल असलं तरीसुद्धा मराठी अस्मितेवरच चित्रपट आहे आणि खास गणेशोत्सवात आम्ही हा रिलीज करतो आहे. तर मला सगळ्या संभाजीनगरच्या रहिवाशांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही गणेशोत्सवात म्हणजे गणरायाच्या कृपेने आम्ही हा चित्रपट या तारखेला 6 सप्टेंबरला रिलीज करतोय, तर तुम्ही याला प्रचंड उदंड प्रतिसाद द्या आणि थिएटरमध्ये भरभरून गर्दी करा. ॲक्शन थ्रिलर चित्रपट आहे, तरुण पिढीसाठी आणि फॅमिली ऑडियन्ससाठी बनवलेला चित्रपट आहे. दक्षिण भारताचे चित्रपट तुम्ही जेवढ्या जोमाने सुपरहिट करता तेवढ्याच जोमाने तेवढ्याच उत्साहाने तुम्ही हा चित्रपट पण बघा. तुम्ही जर आत्तापर्यंत ट्रेलर बघितला नसेल तर यूट्यूबवर श्रीयुत नाॅन महाराष्ट्रीयन हे टाईप करा, तुम्हाला ट्रेलर निश्चित सापडेल. आणि खूप चांगला चित्रपट आहे. नोकरी घोटाळ्यांवरती पहिला मराठी चित्रपट आहे. आजचे जे आपले मराठी तरुण आहेत, काही मराठी मुलं आहेत, मुली आहेत, ज्यांना नोकरी सोडून व्यवसाय करायचा आहे, त्यांना आम्ही प्रोत्साहन दिलं आहे या चित्रपटामध्ये. 3 गाणी आहेत, एक निगेटिव्ह कॅरेक्टर पण आहे, रोमॅन्स पण आहे, एक पूर्ण एंटरटेनमेंट पॅकेज आहे श्रीयुत नाॅन महाराष्ट्रीयन. तर 6 सप्टेंबर 2024 रोजी खास गणेशोत्सवात एक फेस्टिवल रिलीज म्हणून आम्ही रिलीज करतोय श्रीयुत नाॅन महाराष्ट्रीयन.
नमस्कार, माझं नाव संपदा गायकवाड. मी येते आहे 6 सप्टेंबरला श्रीयुत नाॅन महाराष्ट्रीयन हा चित्रपट घेऊन. मी या चित्रपटामध्ये नेहा या नावाचं पात्र साकारती आहे. माझ्यासोबत माझ्या मूवीची पूर्ण टीम आहे. या चित्रपटामध्ये तुम्हाला सगळं धमाकेदार पॅकेज मिळेल, ज्याच्यामध्ये आहे थ्रिलर आहे, ॲक्शन आहे, रोमॅन्स आहे, सुंदर 3 गाणी आहेत, 2 हिंदी गाणी, 2 मराठी गाणी आहेत, एक हिंदी गाणं आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला सगळं सगळं बघायला मिळेल. नोकरी आणि बिझनेस याच्यावरती आलेला हा पहिला मराठी चित्रपट आहे असं मी म्हणेल. याच्यामध्ये तरुण पिढीने बिझनेसकडे कसं बघितलं पाहिजे, नोकरीकडे कसं बघितलं पाहिजे याच्यावरती आधारित हा आहे. नोकरीचे perks and cons and prawns, तसं त्याचप्रमाणे बिझनेसचे प्रॉन्स अँड कॉन्स याच्यामध्ये एकत्रित असं संमिश्र, तेच पण त्याच्यामध्ये थोडासा मनोरंजनाचा ट्विस्ट असा हा चित्रपट आहे. तर नक्की बघा 6 सप्टेंबरला.
नमस्कार, माझं नाव अजिंक्य उपासनी आहे. मी श्रीयुत नाॅन महाराष्ट्रीयन याचा दिग्दर्शक आहे. तुम्हा सर्वांना मी आवाहन करतो की तुम्ही 6 सप्टेंबरला मराठी माणसाच्या हक्काच्या सणात मराठी चित्रपट बघा. हा चित्रपट खूप वेगळा आहे, तरुण पिढीला आवडेल असा आहे. याचं छायांकन, याचं संकलन, याचं एकंदरीत सादरीकरण, पार्श्वसंगीत खूप उत्कृष्ट आहे. तुम्हाला कुठेही एका हिंदी किंवा तमिळ तेलुगू चित्रपटापेक्षा कमी नाही वाटणार हा. आणि मराठी अस्मितेवर आधारित सिनेमा आहे, जरी चित्रपटाचं नाव श्रीयुत नाॅन महाराष्ट्रीयन नसलं तरी. आणि तुम्हा सर्वांना मी भेटतो चित्रपटगृहात, तुम्हा सर्वांना भेटूया.